शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी, ते पण अगदी मोफत मिळावी, यासाठी शेतकऱ्यांना होणारे त्रास, त्यांच्या जीवाला विशिष्ट प्रकारची हानी पोहोचू नये आणि त्यांचे त्रास कमी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे की शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी, अगदी मोफत मिळावी, यासाठी एक राज्य शासनाच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याबद्दल आज आपण त्यांच्याच शब्दामध्ये थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर त्यांनी नेमकं कुठला निर्णय घेण्यात आलेला आहे आणि काय शेतकऱ्यांसाठी कशी वीज मोफत मिळवली जाणार आहे, यासाठी विशेष प्रकल्प राबवले जात आहेत, त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात.
असताना आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोफत वीज देण्याचा आपण निर्णय केला होता. मला सांगताना आनंद वाटतो की आपण राज्याच्या या योजनेकरता 26,681 कोटी रुपये हे खर्च करतो आहोत आणि शेतकऱ्यांना मोफत वीज देतो आहोत. म्हणजे जे 26,000 कोटी रुपये हे कदाचित त्यातले सगळे नाही, पण पोर्शन हा शेतकऱ्यांकडनं आपण घेतला असता, आज त्यांना मोफत वीज मिळते आहे आणि त्याकरता राज्य सरकारने पुढाकार घेतलाय. यासोबत आपल्याला कल्पना आहे की देशातला नव्हे तर एशियातला सगळ्यात मोठा डिस्ट्रीब्युटेड अशा प्रकारचा सौर वीज पुरवठ्याचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला. 16,000 मेगावॅट आपण ऊर्जा निर्मिती करतोय. महाराष्ट्र पहिलं राज्य आहे शेतकऱ्यांकरता वेगळी त्या ठिकाणी वीज पुरवठा कंपनी आपण तयार केलेली आहे. या कंपनीच्या अंतर्गत 16,000 मेगावॅट सौर ऊर्जा आपण निर्मित करतो आणि मला सांगताना आनंद वाटतो की याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास 3,000 मेगावॅट तर पूर्ण झालेली आहे आणि वेगवेगळ्या स्टेजला असलेल्या ज्या काही आपल्या योजना आहेत त्याचा विचार केला तर यामध्ये या 16,000 मेगावॅट पैकी किमान 12 ते 13,000 मेगावॅट वीज ही आपण 2026च्या डिसेंबर पर्यंत त्या ठिकाणी तयार करू शकू. खरं तर पूर्ण 16,000 झाली असती, पण मॉड्यूल्सच्या शॉर्टेजमुळे काही आपल्याला कालावधी त्या ठिकाणी लागतोय आणि जवळपास हे सगळे प्रकल्प जे आहेत यामुळे मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. खरं तर यासोबत आपण जर बघितलं तर यातनं फायदा काय आहे? यातनं शेतकऱ्याला दिवसा वीज मिळणार आहे. वीज खरेदी मध्ये जो काही आपल्या वीज कंपनीला तर 8 रुपयांनी वीज खरेदी करावी लागायची आणि 8 रुपयांनी वीज खरेदी केल्यानंतर आपण 1.25 रुपये 1.5 रुपये घ्यायचो, आता तोही घेत नाही आपण. आता त्या खरेदीमध्ये आपल्या वीज वितरण कंपनीलाही 10,000 कोटी रुपयाची बचत होणार आहे. ATNC losses कमी होणार आहेत. शासनाची जी सबसिडी आहे क्रॉस सबसिडीतली त्याचं 5,500 कोटी रुपयाचं दादा त्याचंही बचत होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, कार्बन उत्सर्जनामध्ये मोठ्या प्रमाणात कपात होणार आहे. मी सहज एक थंब रूल पाहत होतो की 16,000 मेगावॅट कोळशाची जी ऊर्जा आहे, या ऊर्जेनं जेवढं CO2 emission होतं ते एमिशन जर आपल्याला मिटिगेट करायचं असेल तर किती झाडं लागतील? ते जर आपल्याला करायचं असेल 275 कोटी झाडं लावावी लागतील. आता या सौर ऊर्जेच्या कार्यक्रमामुळे 16,000 मेगावॅट जर आपण वीज तयार केली तर 275 कोटी झाडांचं मिटिगेशन हे आपण या योजनेच्या माध्यमातून करतोय. म्हणजे वेगळ्या पद्धतीनं 275 कोटी झाडं लावले असं आपण त्या ठिकाणी क्लेम करू शकतो. हा, तर ते लावणारच आहोत. तर या दृष्टीने ही एक अत्यंत महत्वाची अशा प्रकारची योजना आहे. आणि मला हेही सांगितलं पाहिजे की आज आपण ऊर्जा क्षेत्रामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रयोग केले त्यामुळे गेल्या 2 वर्षामध्ये ऊर्जा क्षेत्रातले 21 पुरस्कार हे महाराष्ट्राला मिळालेले आहेत. तर सगळे प्रेस्टिजियस पुरस्कार आहेत. त्याची यादी माझ्याकडे आहे. सगळे इंटरनॅशनल आणि नॅशनल पातळीचे 21 पुरस्कार आपल्याला मिळालेले आहेत. मला सांगताना आनंद वाटतो की स्वातंत्र्यापासून तर 2022 पर्यंत 75 वर्षामध्ये आपली कॉन्ट्रॅक्च्युअल कॅपॅसिटी ही 37,000 मेगावॅटची होती आणि गेल्या 2 वर्षामध्ये आपण ऍडिशनल कॉन्ट्रॅक्च्युअल कॅपॅसिटी तयार केली आहे 45,000 मेगावॅटची. त्यामुळे 2030 मध्ये, कारण आपल्याला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी तयार करायची असेल, वीज सगळ्यात महत्वाची आहे. आता 2030 साली आपल्याकडे जी क्षमता असेल कॉन्ट्रॅक्च्युअल स्थापित क्षमता जास्त असेल, आपल्याला आपण जसं जी आपण विकत घेणार आहोत महाजेनकोकडनं असेल किंवा इतरकडनं असेल, ती असणार आहे 82,000 मेगावॅट. आणि या 82,000 मेगावॅटमध्ये 36,000 मेगावॅट ही हरित ऊर्जा असणार आहे. म्हणजे आपण 52% 2030 साली आपलं जे काही ऊर्जा आपली असेल ही त्या ठिकाणी हरित ऊर्जा असेल. आणि हे सगळं करत असताना कॉन्ट्रॅक्च्युअल कॅपॅसिटीमध्ये सगळ्यात कमी दर देशामध्ये हा महाराष्ट्राला मिळाला आहे. कृषी सौर ऊर्जीकरण 3 रुपये 7 पैसे, युटिलिटी स्तराचे मोठे सौर प्रकल्प 2 रुपये 70 पैसे, सौर आणि पवन हायब्रिड 3 रुपये 60 पैसे, पंप स्टोरेज 3 रुपये 20 पैसे, बॅटरी स्टोरेज 2 रुपये 19 पैसे आणि 1500 मेगावॅट प्रतितास राऊंड the clock he mix जी काही ऊर्जा असते ती 4 रुपये 60 पैसे. म्हणजे आपण जर विचार केला तर आज आपल्याला अगदी आपण आपली महाजेनकोची जी ऊर्जा घेतो ती कुठे 6 रुपयाला पडते, कुठे 7 रुपयाला पडते, पण आता आपली ॲव्हरेज कॉस्ट जी आहे ही 3 रुपयाच्या दरम्यान या सगळ्या नवीन याच्यात आलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर विशेषतः शेतकऱ्यांना आपण कृषी पंप सौर ऊर्जेवर देणं सुरू केलं आणि इतका प्रचंड प्रतिसाद हा शेतकऱ्यांनी या योजनेला दिलाय. कदाचित राज्याच्या लोकप्रिय योजनांमध्ये आपल्याला लाडक्या बहिणीनंतर याच योजनेचा नंबर लागेल, इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी हा ऍक्सेप्ट करतायत. आणि याच्यामध्ये देशामध्ये PM Kusum योजनेच्या अंतर्गत आपण मागेल त्याला सौर पंप ही स्कीम चालू केली होती. PM कुसुमच्या अंतर्गत देशामध्ये 11,90,000 पंप स्थापित झाले आहेत. या 11,90,000 पैकी एकट्या महाराष्ट्रामध्ये 7,38,000 पंप आपण स्थापित केले.
तर मित्रांनो, ही माहिती होती शेतकऱ्यांना मोफत वीज मिळावी यासाठी राज्य शासनाच्या व मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून विशेष सारे प्रयत्न केले जात आहेत, त्याबद्दल थोडक्यात आज आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी सर्वात अगोदर पोहोचत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. धन्यवाद.